नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालविकास विभाग व I C D S विभागाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांच्या सिरीजमधला हा आपला एकवीसवा व्हिडिओ आहे. पहिले ते तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच पाहून घ्या आणि चला सुरुवात करूयात आपल्या प्रश्नांना. तर पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजेच एन एफ एस ए कधी संमत झाला? तर ऑप्शन आहेत दोन हजार दोन, दोन हजार नऊ, दोन हजार तेरा, दोन हजार पाच. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार तेरा. प्रति दिवस प्रति बालक पोषण पोषण प्रमाण प्राथमिक वर्गासाठी किती कॅलरीज आहे? ऑप्शन आहेत आठशे, सातशे, चारशे पन्नास, तीनशे कॅलरीज. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चारशे पन्नास. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम कधी संमत झाले? दोन हजार सात, दोन हजार नऊ, दोन हजार अकरा, दोन हजार तेरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार नऊ. पूरक पोषण का का पूरक पोषण कार्यक्रमाअंतर्गत तीव्र कुपोषित मुलांसाठी किती कॅलरीज आहेत? तर ऑप्शन आहेत पाचशे कॅलरीज, सहाशे कॅलरीज, सातशे कॅलरीज आणि आठशे कॅलरीज. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आठशे कॅलरीज. एक ते सहा वर्ष वयोगटातील मुलांमधील बुटकेपणा तीन वर्षात किती टक्के कमी करण्याचे उद्दिष्ट आहे? तर दोन टक्के, सहा टक्के, नऊ टक्के, यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सहा टक्के. एक ग्राम पिष्टमय पदार्थातून रिकामी जागा एवढे कॅलरीज मिळतात. चार, पाच, नऊ आणि अकरा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चार कॅलरीज.
सर्वाधिक कॅलरीज असलेले फळ कोणते आहे? ऑप्शन आहेत द्राक्ष, सफरचंद, केळी, आंबा. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आंबा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थात रिकामी जागा हे जास्त प्रमाणात असतात. ऑप्शन आहेत कर्बोदके, प्रथिने, जीवनसत्व, क्षार. तर याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रथिने. खालीलपैकी सर्वाधिक कॅलरीज कोणाला आवश्यक आहे? संथ पद्धतीने काम करणारे पुरुष, गर्भवती माता, कष्टाची कामे करणाऱ्या स्त्रिया, स्तनदा माता. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, स्तनदा माता. कोणत्या अन्नपदार्थास पूर्णान्न म्हणतात? मांस, अंडी, दूध, केळी. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दूध. खालीलपैकी कोणता महिना दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करण्यात आला? जानेवारी, एप्रिल, जुलै, सप्टेंबर. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सप्टेंबर. पुढीलपैकी कोणत्या कंदमुळे भाज्यांमध्ये स्टार्चचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते? ऑप्शन आहेत रताळे, कांदे, बटाटे, यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बटाटे. सुजवटी म्हणजेच क्वाशिओरकर हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन आहेत प्रथिने, उष्मांक, जीवनसत्व, स्निग्ध पदार्थ. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रथिने. एक ग्रॅम स्निग्ध पदार्थातून किती कॅलरीज ऊर्जा मिळते? दहा, बारा, सात, नऊ. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नऊ. बी वन या जीवनसत्वाचे रासायनिक नाव काय आहे? Beriberi, carotene, thiamine, retinol.
तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, थायमिन. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदात विरघळणारे आहे? जीवनसत्व बी टू, जीवनसत्व के, जीवनसत्व ब, जीवनसत्व क. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, जीवनसत्व के हे मेदामध्ये विरघळणारे जीवनसत्व आहे. देवी हा आजार रिकामी जागा नामक विषाणूमुळे तत्काळ होणारा आणि अत्यंत सांसर्गिक आहे. ऑप्शन आहेत फेरिओला, व्हेरिओला, मेरिओला, यापेक्षा वेगळे. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, व्हेरिओला. जगात सर्वप्रथम कोणत्या देशात कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे चीन, जपान, भारत, अमेरिका. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारत. महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा साली नवे लोकसंख्या विषयक धोरण जाहीर केले. ऑप्शन आहेत एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक, दोन हजार दोन. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तीन, दोन हजार एक. ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरले जाते? ऑप्शन आहेत दुर्गंधीनाशक म्हणून, पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी, मलमूत्राचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी, वरील सर्व बरोबर. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व बरोबर. पिण्याचे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी काय वापरतात? ऑप्शन आहेत क्लोरीन, सोडा, तुरटी, यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, क्लोरीन. कोणते पाणी सर्वात स्वच्छ जल म्हणून ओळखले जाते? विहिरीतील, नळाचे, तलावाचे, पावसाचे. तर अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पावसाचे. कोणत्या साली पाणी प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण कायदा संमत केला? एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याहत्तर.
याचे अचूक उत्तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे चौऱ्याहत्तर. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला जलपुरुष म्हणून ओळखतात? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र सिंग, अण्णा हजारे, यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर राजेंद्र सिंग. रिकेट्स म्हणजेच मुडदूस हा रोग खालीलपैकी कोणामध्ये आढळतो? स्त्रियांमध्ये, पुरुषांमध्ये, लहान मुलांमध्ये, यापैकी नाही. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, लहान मुलांमध्ये मुडदूस हा रोग प्रामुख्याने आढळतो. हिरड्या सुजणे, रक्त येणे, अशक्तपणा ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? रातांधळेपणा, रंगांधळेपणा, स्कर्वी, मुडदूस. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्कर्वी. मानवी शरीरात किती स्नायू असतात? तीनशे एकोणचाळीस, चारशे एकोणचाळीस, पाचशे एकोणचाळीस, सहाशे एकोणचाळीस. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सहाशे एकोणचाळीस. सहावी ते आठवी म्हणजे उच्च प्राथमिक स्तर यांच्यासाठी किती कॅलरी ऊर्जा आवश्यक आहे? चारशे पन्नास, सहाशे पन्नास, सातशे, आठशे पन्नास. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सातशे. श्रमा श्रमाची कामे करणाऱ्या महिलांसाठी प्रतिदिन किती कॅलरीज आवश्यक असते? बत्तीसशे, पंचवीसशे, दोन हजार, तीन हजार. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बत्तीसशे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.